नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Satyajit Bhonkar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा विषय तसा खास, कारण सध्या वारेच तसे वाहत आहेत, वारे वाहत आहेत, आपण ते बघतोय. सध्याचं राजकारण फार गरम, वातावरणच फार गरम आहे. त्याची आपण बरीचशी कारणं पण बघितलीत. वातावरण गरमच आहे. सध्याचं तापमान आपण बघतोय जवळजवळ 40 डिग्री सेल्सिअसच्या पलीकडे चाललंय. महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये तापमान आपलं 40 डिग्रीच्या पलीकडे चाललंय. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या. निसर्गाची काळजी घेतली तर आपली काळजी, हे तापमानाचं प्रमाण कमी येणारच आहे. पण आता आलेलंच आहे, वाढलेलंच आहे, तर आपण स्वतःची काळजी घ्या, पाणी जास्त पिया. आणि याच तापमानात अजून एक तापमान वाढलेलं आहे, अजून एक वातावरणाचा बदल घडत आहे तो बघतोय आपण आणि वाढलेला आहे, तो म्हणजे राजकारण. राजकारण, राजाला कारण. तर हे राजकारण आता लोकसभेची निवडणूक तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. लोकसभा म्हटलं तर केंद्र सरकार, त्या केंद्रात म्हणजे भारत देश चालवण्यासाठी जे सरकार बनतं ते सरकार, आणि तिथे जाणारे प्रतिनिधी म्हणजे खासदार, जे आपल्या दोन जिल्ह्यातून काय एक जिल्ह्यातून जातात, ते खासदार आपण निवडून देतो आणि ते लोकसभेमध्ये जातात, ते खासदार बनतात. तर त्यांची निवडणूक चालू आहे. प्रथमतः आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे की आपण कोणाला निवडून देतोय. ही काय ग्रामपंचायतीची इलेक्शन नाही आहे, ही पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषद नाही किंवा महाराष्ट्राचे इलेक्शन नाही आहे, ही केंद्र सरकारचे इलेक्शन आहे. हे केंद्र सरकारचं लोकशाहीचं एक आधारस्तंभ आहे, जे भारत देश चालवणार त्याची इलेक्शन आहे. आणि त्याच्यासाठी आपण आपलं प्रतिनिधित्व देणार आहोत. आपल्या समजा माझं आपलं झालं तर raigad ratnagiriतून जाणारं प्रतिनिधित्व आहे, जे लोकसभेवर जाणार, खासदार बनणार. तर असं खासदारकीचं इलेक्शन आहे. ते इलेक्शनला निवडून देताना सध्याचं राजकारण बघता फार मी तर जे सुशिक्षित आहे, जे चांगल्या विचाराचे आहेत, जे चांगले राजकारणाबद्दल विचार करतात, समाजकारणाबद्दल विचार करतात, त्यांनी आज प्रतिनिधित्व निवडताना भावनिकच्या आधारे जाऊ नका, थोडंसं प्रॅक्टिकल राहा. जो प्रतिनिधी आपण निवडून देतोय तो आपल्या विकासात किती त्याचं योगदान आहे, किती विकास करतो, शैक्षणिक विकास असेल, आपल्या सभोवतालचा विकास असेल, आपल्या गावाचा विकास असेल, जिल्ह्याचा विकास असेल, आपल्याकडे नोकरी धंद्याचा विकास असेल, महागाई असेल, तुमच्या समस्या तुमच्या गावाच्या सभोवताली वातावरणाच्या आसपासच्या जिल्ह्याच्या हा केंद्रामध्ये किती मांडतात, त्याची मागणी किती होते, त्या मागणीनुसार तुमच्या समस्या निवारण होतात का, त्याच्यावर तोडगा काढला जातो का, तुमच्यापर्यंत सरकारी योजना येतात का, फंड येतो का, त्याची कामं होतात का, तुमचा विकास झाला का, तुमच्या गावाचा विकास झाला का, आणि हे प्रतिनिधी करतात का, असाच प्रतिनिधी तुम्ही निवडून द्या. भावनेच्या आधारे जाऊ नका. त्याचं शिक्षण किती आहे, त्यांच्या कामाच्या पद्धती कशा आहेत, त्यांचा विकास करण्याचं काम कसं आहे, ते तुमच्या आमच्या अडअडचणीत उभे राहतात का, गावाच्या आजूबाजूच्या वातावरणात होणारे बदल किंवा जे विकासात्मक बदल आहेत त्यांच्यात त्यांचा हातभार किती आहे, अशाच लोकांना निवडून द्या. मग ते कोणालाही द्या, हा तुमचा सर्वस्वी अधिकार आहे. परंतु भावनेच्या आहारून जाऊ नका. निवडताना उघड्या डोळ्याने आणि विचारपूर्वक मतदान करा, पण मतदान कराच. मतदान हा आपला हक्क आहे संविधानाने दिला आणि तो आपण बजावलाच पाहिजे. त्याच दुसरा मुद्दा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मतदान करताना, राजकारण करताना साहेब बोललेत म्हणून तुम्ही डोकं गहाण ठेवून वागू नका. शक्यतो वादविवाद टाळा. राजकारण हे 2 दिवसाचं आहे, नंतर आपलं आपल्याकडे बसायचं आहे. हे राजकारणी मंडळी असतात ती वरच्या लेवलला सगळे एकत्र असतात. आता आपण बऱ्याचशा स्टेटमेंट बघितल्या असतील, कोणाला काय पडलेली नसते कार्यकर्त्यांची. तर राजकारणापुरतं तुमच्या सगळ्यांच्या जवळ येणार, नंतर तुमचं तुम्हालाच बघायचं आहे. राजकारणात भावकीमध्ये, भावांमध्ये, मित्रांमध्ये, बाप बेट्यामध्ये, गावामध्ये फार वाद होतात. मित्रांनो, हे वाद टाळा. याचा तुमच्या राजकारणी लोकांशी किंवा राजकारणी लोक तुमची वाद सोडवायला येणार नाही, तुमचं तुम्हाला सोडवायचं आहे. तुमच्या जेव्हा अडचण येईल, रात्री अपरात्री अडचण येईल, तुमचा शेजारी, तुमचा भाऊ, तुमचा मित्र, तुमचे वडील, तुमचे नातेवाईकच तुम्हाला उभे राहणार आहेत. त्यांच्याशी या राजकारणासाठी भांडू नका. राजकारण आवर्जून करा आणि करायलाच पाहिजे, पण ते करताना विचारपूर्वक करा. आपापसामध्ये वाद होतील, तंटा निर्माण होईल, आपण एकामेकाला बोलणं टाळतो. सक्का भाऊ सख्या भावाचा वैरी होतो. कोणासाठी? साहेबांसाठी. साहेब तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही. आपण मागणा गाडीवर बसून साहेब पुढे नाही आपण मागे, जेवणाचे हाल असतात. 100-500 ते आता बोलणं व्यर्थ आहे त्याच्यामध्ये. 4 दिवसाची मजा आहे, 15 दिवसाची, नंतर तुमचं तुम्हालाच बघायचं आहे. वाद टाळा, सुज्ञ नागरिक बना. गावात लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हे इलेक्शन केंद्राचं आहे, पुन्हा रिमाइंड करतोय, या केंद्राच्या इलेक्शनमध्ये आपल्याला गावासाठी, आपल्याला आपल्या तालुक्यासाठी, आपल्याला आपल्या जिल्ह्यांसाठी जो निधी आणतो, जो विकास करतो, जो विकासात्मक कामं आणतो, तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी सुविधा आणतो, नोकरी धंदा उपलब्ध करून देतो, तुमची महागाई कमी करण्यासाठी सरकार दरबारी जाब विचारतो, तुमच्यासाठी लढा देतो, भूमिपुत्रांसाठी लढा देतो, रेल्वे असेल, बाकीच्या सोयीसुविधा असेल यांच्यासाठी हातभार लावतो, रस्त्याचा मार्ग असेल ते दूर करतो, या सगळ्या पाण्याचा प्रश्न असेल या सगळ्या प्रश्नांवर तुमच्यासाठी जो भांडतो, तुमच्यासाठी उभा राहतो, विकासात्मक काम करतो, त्यालाच मतदान द्या. पण मतदानाचा हक्क बजावता आवर्जून बजावा, वादविवाद टाळा. आपापसात तर अजिबात वादविवाद करू नका. पण हे इलेक्शन, येणारं इलेक्शन एक चांगला प्रतिनिधी निवडून द्या, तुमच्या हक्काचा खासदार निवडून द्या, तो तुमच्या अडचणीत उभा राहील आणि तुमच्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास करेल, अशा माणसाला निवडून द्या.